नक्कीच काहीतरी झोल झाला आहे. एवढी लाट होती तर ती दिसली कशी नाही? पवार ठाकरेंच्या सभेला गर्दीच होत नव्हती असं नव्हतं. आंबेगावची पवारांची सभा किती मोठी झाली होती. पवार ठाकरेंच्या सभा जिवंत होत्या. या उलट शिराळा इथं झालेली अमित शहांची सभा फ्लॉप ठरली होती. एवढ्या प्रमाणात मतदान वाढलं म्हणायचं तर ते ग्राउंडवर दिसलं का नाही? लोकांची गर्दी मतदान केंद्रावर का दिसून आली नव्हती? शिरूरमधून अशोक पवार पराभूत झाले असते हे एक वेळ मान्य, पण चौऱ्याहत्तर हजारांपेक्षा अधिकचा फरक कसा शक्य आहे? बऱ्याच ठिकाणी उमेदवारांच्या पराभूत होण्याचा आणि जिंकण्याचा आकडा एकसारखाच आहे. दरवेळी साठ हजारांपेक्षा जास्त मतांनी निवडून येणाऱ्या बाळासाहेब थोरातांचा पराभव होतो. मतदारसंघात अशी थोरातांच्या विरोधाची लाट कुठे दिसून येत होती? मविआचा दारुण झालेला पराभव आणि त्यानंतर ईव्हीएम बाबत निर्माण होणारे प्रश्न. महायुतीने मैदान एक हाती मारलं असलं तरी विरोधकांना ते पटत नाहीये, कारण महायुतीची इतकी मोठी सुप्त लाट आहे तर ती कोणालाच कशी दिसली नाही? ना महायुतीच्या सभा सुपरहिट ठरत होत्या, ना सोशल मीडियावर महायुतीचा जय जयकार होत होता. अर्थात महायुती इतक्या बहुमतात कशी जिंकली हे सांगताना ईव्हीएम समोर येऊ लागलं. पण खरंच या विजयात ईव्हीएमचा हात आहे का? खरंच काही घोळ आहे का? की आपला पराभव पचवणं मविआच्या नेत्यांना अवघड होतंय? ईव्हीएम बाबत केले जाणारे दावे आणि मतदानातून दिसणाऱ्या आकडेवारीतलं तथ्य पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. आत्ता लागलेल्या निकालातून जे काही दावे करत संशय तयार केला जातोय यात एक एक करून किती तथ्य आहेत ते तपासून घेऊ. पहिला दावा, थोरात, चव्हाण या दिग्गजांचा पराभव शक्य नव्हता. जयंत पाटील, रोहित पवार हे घासून विजयी व्हावेत असं वातावरण नव्हतं. आता बाळासाहेब थोरात यांचा पराभव कसा शक्य आहे? इतकी मोठी त्यांच्या विरोधाची लाट मतदारसंघात तर नव्हती, असे अनेक दावे केले जात आहेत. दोन हजार नऊ साली थोरात संगमनेरमधून पंचावन्न हजार, दोन हजार चौदा साली अठ्ठावन्न हजार, दोन हजार एकोणीस साली बासष्ट हजार मतांनी विजयी झाले होते. म्हणजेच थोरातांच्या विरोधात कमकुवत उमेदवार दिल्यानंतरही बाळासाहेब थोरात लाखांच्या पुढच्या लीडनं निवडून येत नव्हते. तर त्यांच्या विजयाचं गणित पन्नास ते साठ हजार मतांच्या लीडचंच होतं हे दिसून येतं. म्हणजेच बाळासाहेब थोरातांच्या विरोधात फिल्डिंग लावली आणि किमान तीस हजार मतं कन्व्हर्ट करण्यात यश मिळालं तरीही बाळासाहेब थोरात पडू शकतात ही वस्तुस्थिती. आता मूळ मुद्दा म्हणजे तीस हजार हा आकडा देखील कमी नाही. इतक्या मोठ्या प्रमाणात मतांचं कन्व्हर्जन शक्य आहे का? तर याची आकडेवारी आपल्याला लाडक्या बहिणीतून मिळू शकते. संगमनेर विधानसभेत एकूण दोन लाख एकोणनव्वद हजार एकशे चौऱ्याहत्तर मतं आहेत. त्यापैकी महिला मतदारांचा आकडा हा एक लाख चाळीस हजार आहे, तर पुरुष मतदार एक लाख अठ्ठेचाळीस हजार आहेत. सुमारे एक लाख चाळीस हजार महिला मतदारांची संख्या हा मोठा आकडा. पण यापुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे या मतदारसंघातून लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांची संख्या आहे त्र्याऐंशी हजार सातशे अठ्ठ्याऐंशी, म्हणजे एक लाख चाळीस हजार महिलांपैकी सुमारे त्र्याऐंशी हजार महिलांना लाडक्या बहिणीचा लाभ मिळालेला आहे.
साहजिकच त्र्याऐंशी हजारपैकी किमान महिला महायुतीची सत्ता यावी, महिन्याकाठी मिळणारे पैसे कायम राहावेत या विचारातून महायुतीकडे शिफ्ट झाल्या असू शकतात. आता दुसरा आकडा, या विधानसभा मतदारसंघातून पाच हजार एकशे बारा महिला मतदार नव्यानं वाढल्या. म्हणजे चार महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत या महिला मतदारांनी मतदान केलं नव्हतं, पण आत्ताच्या विधानसभेत त्यांनी मतदान केलं. राज्यभरात नव्यानं नोंदणी झालेला आकडा सोडून जरी पाहिलं तर मोठ्या प्रमाणात महिला मतदार वाढलेल्या दिसतात. ती चर्चा पुढे करूच, पण संगमनेर तालुक्यात गेल्या चार महिन्यात असा कोणता फॅक्टर आला ज्यामुळे पाच हजार महिला मतदार मतदान करून गेल्या? तर इथे लाडक्या बहिणीचा फॅक्टर दिसतो आणि कधीच मतदान न करणाऱ्या महिलांना हा फॅक्टर महत्त्वाचा दिसत असेल तर विचार करा त्र्याऐंशी हजार महिलांपैकी किती टक्के महिलांना हा मुद्दा महत्त्वाचा ठरला असेल. साहजिकच तीस हजार मतांचं परिवर्तन करणं या फॅक्टरवर अशक्य कोटीतली गोष्ट दिसत नाही. थोरातांचा पराभव देखील खूप मोठ्या मतांनी झाला आहे असंही नाही, ते दहा हजार मतांनी पडलेत, म्हणजे साधारण पस्तीस हजार मतांचं मतपरिवर्तन करण्यात यश आलं असं म्हणता येतं. मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर झालेलं ओबीसी मतांचं ध्रुवीकरण, लाडकी बहीण हे फॅक्टर आहेतच. शिवाय अगदी सुदर्शन चव्हाणके यांच्यासारख्या हिंदुत्ववादी व्यक्तीनं गेल्या वर्ष दोन वर्षात हिंदू जनाक्रोश ते वेगवेगळ्या विषयांवर घेतलेले मोर्चे, ज्यातून हिंदुत्ववादाचा फॅक्टर लागू होणं असे बरेच मुद्दे किमान तीस ते चाळीस हजार मतांचं मतपरिवर्तन करू शकतात, हे प्रॅक्टिकली मान्य करावं लागतं. अर्थात आपण हा मुद्दा एका मतदारसंघाचं उदाहरण घेऊन पाहिला. राज्यभरात असेच धक्कादायक निकाल पाहून हे पडू शकतात का किंवा ते काठावर येऊ शकतात का असं बोललं जातंय. तिथे लाडक्या बहिणींचा आकडा पाहिला तर ईव्हीएमचा दावा पोकळ ठरताना दिसतो. असाच एक मतदारसंघ शिरूर. शिरूरमधून अशोक पवारांचा चौऱ्याहत्तर हजारांपेक्षा अधिक मतांनी पराभव झाला. इतका मोठा फरक कसा काय पडू शकतो? नक्कीच ईव्हीएम मध्ये झोल आहे असा दावा इथेही केला जातोय. पण अशोक पवार दहा हजारांनी दोन हजार चौदाच्या निवडणुकीत पडलेच होते. दोन हजार एकोणीस साली ते एक्केचाळीस हजारांनी निवडून आले होते. तरीही गतवेळी भाजपच्या उमेदवारानं इथून एक लाख मतं घेतली होती, ही वस्तुस्थिती. यावेळी अजित पवारांच्या माऊली कटकेंनी एक लाख ब्याण्णव हजार मतं घेतली. या मतदारसंघात दोन लाख पाच हजार महिला मतदार आहेत. तर गेल्या चार महिन्यात इथून सतरा हजार महिलांनी नव्यानं मतदान केलंय. म्हणजे लोकसभेपेक्षा विधानसभेत महिलांचं मतदान सतरा हजार अधिक झालं. तर शिरूर तालुक्यातून एकूण लाभार्थी महिला सत्तावन्न हजार होत्या. ही आकडेवारी पाहिली तर चौऱ्याहत्तर हजारांचा फरक विशेष वाटत नाही, हे मान्य करावं लागतं. थोडक्यात ही जागा कशी काय जाऊ शकते किंवा ती जागा कशी काय येऊ शकते या गोष्टीचं विधानसभा वाईज विश्लेषण करताना धक्कादायक असं काही दिसत नाही. महिला मतदारांनी एका बाजूने थेट कल देणं हा महत्त्वाचा फॅक्टर गृहीत धरला तर ईव्हीएमच्या आरोपांमध्ये फोलपणा असल्याचं दिसतं. आता मुद्दा राहतो तो समान आकड्यांचा. पराभूत होण्याचा आणि विजयी होण्याचा आकडा सारखाच असल्याचे अनेक दावे समोर येताना दिसतात.
उदाहरणार्थ नांदगावमध्ये सुहास कांदेंना एक लाख अडतीस हजार मतं, सिन्नरमध्ये कोकाटेंना, दिंडोरीत झिरवाळांना देखील मतांची एक लाख अडतीस हजारांची रेंज दिसते, तर येवल्यात भुजबळांना एक लाख पस्तीस हजार मतांची रेंज दिसते. आता हे दावे करून समान आकडा असल्याचं सांगण्यात येतं, पण दोन हजार एकोणीस सालचं मतदान पाहिलं तर दोन हजार एकोणीसमध्ये सुहास कांदेंना पंच्याऐंशी हजार मतदान मिळालं होतं. सिन्नरमध्ये कोकाटेंना एक लाख अडतीस हजार, दिंडोरीत नरहरी झिरवाळांना एक लाख चोवीस हजार आणि येवल्यात भुजबळांना एक लाख सव्वीस हजार मतदान मिळालं होतं. म्हणजे गतवेळी सुहास कांदे वगळता बाकी सर्व विजयी उमेदवार देखील एकाच रेंजमध्ये होते असं दिसतं. मतदारसंघ पुनर्रचनेनंतर साधारण तीन ते चार लाखांच्या घरात सरासरी असणारे मतदार पैकी पंचावन्न साठ टक्के लीडने उमेदवारांची निवडून येण्याची क्षमता व सरासरी साठ टक्के प्लस मायनस होणारं मतदान या गोष्टी प्रत्येक उमेदवाराला ठराविक आकड्याकडे घेऊन जाताना दिसतात. साहजिकच यातून एकसारखा आकडा येण्याची प्रोबॅबिलिटी दिसून येते. मग राहतं काय? विरोधकांकडून बोललं जातंय की अशी एकतर्फी लाट मतदारसंघात तर दिसत नव्हती. पवारांच्या ठाकरेंच्या सभांना गर्दी तर होत होती, पण गर्दीचं सर्वसामान्य गणित हे पुरुषांच्या व्याख्येतून आजही पाहिलं जातं. आपण हेच विसरतो की अनेक मतदारसंघात त्याहून अधिक महिला मतदारांची संख्या आहे. लाडक्या बहिणींच्या फॅक्टरवर झालेलं काम म्हणजे अनेक ठिकाणी थेट स्वयंपाक घरात जाऊन मविआ सत्तेत आली तर आपले पैसे बंद होतील असा मेसेज देण्यात आला. दुसरीकडे राहुल गांधींनी महालक्ष्मी योजना मांडली ती सहा नोव्हेंबर रोजी. किमान दोन दिवसांचा कालावधी मविआच्या जाहिराती छापून त्या हातात पोचण्यासाठी देण्यात आला तरी आठ ते नऊ तारीख येते. पुढच्या आठ दिवसात संपूर्ण महाराष्ट्रभर तीन हजार मविआ देईल हा मेसेज पोचणं आणि ऑलरेडी महायुतीचे पैसे पोचलेले असणं बराच डिसाइडिंग फॅक्टर ठरला असं आपल्याला म्हणता येतं. असो, पण मूळ मुद्दा हा की ही लाट दिसून का येत नव्हती, तरी इलेक्शन ग्रामपंचायतीप्रमाणे लढले गेले. रिसोर्सपासून ते अनेक फॅक्टर स्थानिक होते. महिला मतदारांची भूमिका महत्त्वाची होती. एक गठ्ठा मराठा समाजाची ताकद लाऊड वाटत असेल तर अंडर करंटमध्ये ओबीसी समाजाचं झालेलं ध्रुवीकरण, हिंदुत्व आणि सत्ताधारी असल्याचा फायदा घेऊन व्यवस्थेचा फायदा घेण्याची रणनीती या गोष्टी आपल्याला नजरेआड करता येत नाहीत. पर्यायानं गर्दी दिसत नसली, लाट नसली तरी सत्ताधाऱ्यांच्या बाजूने कौल देणारा ट्रेंड प्रत्येक पॉकेटमध्ये राहिला असं म्हणता येतं. मग आता ईव्हीएमवर संशय घेण्यासारखं राहतं तरी काय? मतदारांची संध्याकाळच्या सुमारास अचानक वाढलेली टक्केवारी विचारली तर ही टक्केवारी दर इलेक्शनमध्ये राहिलेली आहे. लोकसभेला देखील मतदान संध्याकाळच्या सुमारास वाढलेलं होतं. दिवसभराचा अंदाज घेऊन चार नंतर मतदानाला बाहेर पडणं हा ट्रेंड कॉमन आहे. दोन हजार एकोणीस साली संध्याकाळी पाच वाजता चोपन्न पॉईंट त्रेचाळीस टक्के मतदान झालं होतं, तर अंतिम आकडा एकसष्ट पॉईंट दहा टक्के हा होता. यंदा संध्याकाळी पाच वाजता अठ्ठावन्न पॉईंट बावीस टक्के होता, तर अंतिम आकडा सहासष्ट पॉईंट शून्य पाच इतका होता. म्हणजे गतवेळी संध्याकाळी पाच नंतर सहा पॉईंट सदुसष्ट टक्के मतदान वाढलं होतं, तर यावेळी सात पॉईंट त्र्याऐंशी टक्के मतदान वाढल्याचं दिसतं. साहजिकच हा आकडा पाहिला तर अचानक संध्याकाळी आकडेवारी वाढून आली असं कुठेच म्हणता येत नाही. दुसरीकडे ही गर्दी मतदान केंद्रावर का दिसली नाही असं म्हणावं तर लोकसभेपेक्षा यावेळी बूथ जास्त होते. लोकसभा निवडणुकीत एकूण बूथ होते अठ्ठ्याण्णव हजार एकशे चौदा, तर विधानसभा निवडणुकीत बूथ होते एक लाख एकशे त्र्याऐंशी. फरक आहे दोन हजार एकोणसत्तर बूथचा. लोकसभेत अनेक ठिकाणी मतदान स्लो झाल्याच्या तक्रारी होत्या, तशा तक्रारी यावेळी कमी दिसल्या असंही दिसून आलं. थोडक्यात काय तर आकडेवारी पाहिली, ट्रेंड पाहिला तर महायुतीचं सूक्ष्म नियोजन आणि फिल्डिंग हे एक हाती स्विंग होण्याचं प्रमुख कारण दिसतं. पण मविआ मात्र आपल्या पराभवाचं खापर अजूनही ईव्हीएम वरती फोडून पावट्याचं निमित्त शोधताना दिसतंय असं म्हणता येतं. या सगळ्या घडामोडींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.